ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या मोरीवली एमआयडीसीतील निकाकेम कंपनीतून गुरुवारी रात्रीच्या सुमारास गॅस गळती झाली. यामुळे संपूर्ण अंबरनाथ शहरात रासायनिक धूर पसरला होता. याबाबत माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी कंपनीत धाव घेत पाहणी केली. अंबरनाथच्या मोरीवली एमआयडीसीतील प्लॉट क्रमांक 43 वर निकाकेम प्रोडक्ट्स नावाची कंपनी आहे. या कंपनीत रासायनिक उत्पादन केलं जातं. गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास या कंपनीतून अचानक रासायनिक धूर अंबरनाथ शहरात पसरला. संपूर्ण अंबरनाथ शहरात पसरलेल्या या धुरामुळे नागरिकांना डोळ्यांची जळजळ, घसा खवखवणे, श्वास घ्यायला त्रास होणे असे त्रास होऊ लागले. याबाबत माध्यमांमधून प्रसारित झालेल्या बातम्यांद्वारे माहिती मिळाल्यानंतर एमआयडीसी अग्निशमन दल आणि अंबरनाथ नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी ही कंपनी शोधून काढली आणि तिथे येऊन पाहणी करत हा रासायनिक धूर थांबवण्यासाठी उपाययोजना केल्या.
साधारण 2 तासापासून टीव्हीवरती बातम्या येत आहेत की मोरीवली MIDCमध्ये गॅस लीक झालेला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षातून सुद्धा मग आम्हाला फोन आला की अशी अशी दुर्घटना झालेली आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ MIDC अग्निशमन केंद्राचे अधिकारी आहेत मोठे साहेब, त्यांना सुद्धा मी कॉल केला, परंतु ह्याही अंबरनाथ नगरपालिका किंवा MIDC कुठेही वर्दी प्राप्त झाली नव्हती. पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आली आणि आम्ही खबरदारी म्हणून दोन्ही टीम, फायर टीम या ठिकाणी आलेलो आहोत. प्रत्यक्षामध्ये निक्का केम प्रॉडक्ट नावाची मोरीवली MIDCमध्ये जी कंपनी आहे ती बंद होती, लॉक केलेली होती. मे बी ते सांगतायत आता शेजारचे की दिवसा ही फॅक्टरी चालते, त्यामुळे त्यांनी मग कंपनी बोर्डवरून नाव घेतलं. स्थानिक रहिवासी या ठिकाणी NCDCचे आमच्या मगर आहेत, त्यांनी सुद्धा फोन करून कंपनी मालकाशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी नंबर दिला आणि एका व्यक्तीला चावी घेऊन पाठवलं. आतमध्ये एंट्री केली असता या ठिकाणी पाठीमागे 4-5 ड्रम आहेत, त्यामध्ये ऑइल आणि मे बी काही सॉल्वंट मिक्स झालेले असेल, त्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये स्मोक धूर येत होता. तर तो आता सध्या कमी झालेला आहे. बाकी अदर फॅक्टरीमध्ये तशी काही लीकचा किंवा काही दिसलेलं नाही आहे. जो पाठीमागे कोपऱ्यामध्ये ऑइलचं एक चेंबर आहे, त्या ठिकाणी प्रोसेस होते ऑइल आणि कुलिंग थंड काय होते त्या ठिकाणी, त्या ड्रममधून पूर्ण फ्युम्स येत होत्या, तर त्या आता आहे कंट्रोलमध्ये आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण पोलीस, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, MIDC अग्निशमन दल, अंबरनाथ अग्निशमन दल, NCDC team सर्व या ठिकाणी आहेत. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
अंबरनाथच्या मोरीवली एमआयडीसीत अनेक रासायनिक कारखाने असून तिथून सातत्याने रासायनिक वायू आणि जलप्रदूषण होत असतं. त्यामुळे या कंपन्यांवर MPCBने कठोर कारवाई करण्याची गरज आता व्यक्त होतीये. मात्र त्यापूर्वी MPCBच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी अशी मागणीही आता होऊ लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.